ऐका पाचही देवांनो तुमची कहाणी. एके दिवशी महादेव पार्वती पृथ्वी प्रदक्षिणा करण्यास निघाले. मुक्कामी उतरले. पार्वती त्यांची सेवा करू लागली. तिचे हात कठीण लागले. तिला एका गरीब ब्राह्मणाच्या बायकोचं बाळंतपण कर असे महादेवाने सांगितले. तुझे हात कमळासारखे मऊ होतील. पार्वतीनं ब्राह्मणाच्या बायकोचं बाळंतपण केलं. ती फार उतराई झाली. पार्वतीला म्हणाली, तू माझी मायबहीण आहेस, मला काही वाण वसा सांग. तिनं वसा सांगितला. तो काय सांगितला? चातुर्मास आला, आखाडी दशमी आली की गणपतीची पूजा करावी, दुर्वा व्हाव्यात, मोदकांचा नैवेद्य दाखवावा, वर तुपाची धार धरावी. कार्तिक्या दशमीस ब्राह्मण जेवायला सांगून आपल्या वशाचं उद्यापन करावं. याप्रमाणे विष्णूचं पूजन करावं, तुळशीपत्र वाहावं, खिरीचा नैवेद्य दाखवावा, वर तुपाची धार धरावी आणि कार्तिकात ब्राह्मण सांगून उद्यापन करावं. तसंच नंदीला स्नान घालावं, आघाड्याचं पान वाहावं, खिचडीचा नैवेद्य दाखवावा, वर तुपाची धार धरावी, ब्राह्मण सांगून उद्यापन करावं. तसंच महादेवाला स्नान घालावं, बेलाची पानं वाहावी, दही भाताचा नैवेद्य दाखवावा, वर तुपाची धार धरावी आणि ब्राह्मण जेवू घालून उद्यापन करावं. तसंच पार्वतीला स्नान घालावं, पांढरी फुलं वाहावी, घारेपुऱ्यांचा नैवेद्य दाखवावा आणि कार्तिकात ब्राह्मण जेवायला सांगून उद्यापन करावं. हा वसा कधी घ्यावा? आखाड्या दशमीस घ्यावा, कार्तिक्या दशमीस पूर्ण करावा असा तिनं वसा सांगितला आणि अदृश्य झाली. इकडे बरेच दिवस झाले. पार्वतीनं काय केलं? गरीबाचा वेश घेतला, त्या बाईला भेटायला गेली. हिनं तिला ओळखलं नाही. पार्वतीला राग आला. ती गणपतीकडे गेली, सगळी हकीकत सांगितली. ती उतली आहे, मातली आहे, तिचं वैभव काढून टाक. गणपती म्हणाला, ही गोष्ट माझ्याकडून घडायची नाही, ती उतायची नाही, मातायची नाही. तिनं माझी 4 महिने पूजा केली, दुर्वा वाहिल्या, मोदकांचा नैवेद्य दाखवला, वर तुपाची धार धरली, मी काही तिचा वैभव काढणार नाही असं गणपतीनं म्हटल्यावर ती विष्णूकडे गेली. विष्णूलाही तिनं सगळी हकीकत सांगितली. विष्णूनं देखील मी तिचं वैभव काढणार नाही असे सांगितले. मग पार्वती नंदीकडे गेली. नंदीला सगळी हकीकत सांगितली. नंदीने देखील मी असं काही करणार नाही असं सांगितलं. तिथून ती उठली आणि महादेवाकडे गेली. महादेवांना घडलेली हकीकत सांगितली, तिचे वैभव काढून घेण्याचे सांगितले. मग महादेव म्हणाले की तिनं माझी 4 महिने पूजा केली आहे, बेलाची पानं वाहिली, दही भाताचा नैवेद्य दाखवला, मी तिचं वैभव काढणार नाही. तू गरीबाच्या वेशात गेलीस म्हणून तिनं तुला ओळखलं नाही. तू पहिल्या वेशात जा म्हणजे ती तुला ओळखेल. पार्वती पुन्हा पहिल्यासारखा वेश करून तिच्या घरी गेली. तिनं बसायला पाट दिला, पाय धरून आभारी झाली. तिला पार्वती प्रसन्न झाली, उत्तम आशीर्वाद दिला. जसे तिला 5 देव प्रसन्न झाले तसे तुम्हा आम्हा होत. ही 60 उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.